चल, आवाज येतोय सगळ्यांना? Welcome back पुन्हा एकदा Winsdom I A S अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी वैजनाथ सर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगानं खास करून कंबाईन ग्रुप बी आणि सीच्या अनुषंगानं Winsdom I A S अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर वारंवार भेटतो आहोत. आज आपण या लेक्चर सिरीज मधलं पुढचं लेक्चर घेऊन येतो आहोत. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे की या ठिकाणी आज आपण एक नवी बॅच या ठिकाणी सुरुवात केलेली आहे, ज्याचं नाव आहे शिखर नावाची बॅच. कंबाईन मध्ये महाराष्ट्रातली सगळ्यात कमी अल्प फीस मध्ये असणारी ही बॅच तुमच्यासाठी या ठिकाणी लॉन्च झालेली आहे. या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी उपयुक्त आहे, गट ब आणि क साठी सुद्धा उपयुक्त आहे. हे सगळे बॅचचे वैशिष्ट्य तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. त्याच्यामुळे जे विद्यार्थी नव्यानं अभ्यास करत आहेत, <clears throat> ज्यांचं आता सेकंड इयरला किंवा थर्ड इयरला आहेत, या विद्यार्थ्यांनी <clears throat> तसंच आता जे रिसेंटली परीक्षा देत आहेत त्या जानेवारीमध्ये, त्या विद्यार्थ्यांनी याचा व्यवस्थितपणे पुरेपूर वापर करून घ्यायचा आहे. ओके, <clears throat> याच्यामध्ये जे विद्यार्थ्यांना माहिती असलं पाहिजे की जे एज्युकेटर्स या ठिकाणी अध्यापन करणार आहेत आपल्याला, हे सगळे एज्युकेटर्स आहेत ज्यांचे युट्यूबला पण लेक्चर्स लाईव्ह असतात, डेली अपडेट असतात त्यांचं लेक्चर युट्यूबला, त्याचे वेळापत्रक तुम्हाला माहिती आहे. <clears throat> या सगळ्यांचा लेक्चरचा आपल्याला डेफिनेटली फायदा होईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही बॅच केवळ ही बॅच केवळ नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध, सॉरी चारशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध आहे. ओके, हे सगळे मुद्दे या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील. चला, आज आपण थोडेसे प्रश्न पुढचे पाहतो आहोत आणि पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तो प्रश्न आहे तो म्हणजे कुठला आहे बघा बरं. तो प्रश्न आहे नवलाई, गारवा, मित्रत्व, शहाणपणा, देवत्व ही नामाच्या कोणत्या प्रकारात येणारी उदाहरणं आहेत? बघा बरं, ऑप्शन आहेत विशेषण, विशेष नाम, भाववाचक नाम आणि सर्वनाम. काय येणार आहे बघा, काय आहे? भाववाचक नाम या ठिकाणी आहे. तुम्हाला सांगितलं होतं ई, वा, त्व, पण, पना, गिरी, आई असे प्रत्यय साधारणपणे सामान्य नामाला जोडल्या जातात किंवा विशेषणाला जोडल्या जातात आणि तयार होतात भाववाचक नाम आणि तयार होतात भाववाचक नाम. ओके, विशेषण वेगळं असतं, नामाबद्दल विशेष अधिक जास्त माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण असतो. विशेष नाम म्हणजे काय? जे एका व्यक्तीला, वस्तूला, ठिकाणाला दिलेलं असतं त्याला विशेष नाम म्हणायचं. नामाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम असतो.
ओके, चला बरं, पुढचा एक प्रश्न आहे, छान पैकी प्रश्न आहे तो एक. योग्य विधान तुम्हाला शोधायचं आहे आणि जी अयोग्य आहेत त्यांना योग्य करण्याची कशी सिस्टीम आहे किंवा कसं योग्य करायचं ते पण तुम्हाला कळायला पाहिजे. डन. पहिला ऑप्शन काय आहे? पहिला ऑप्शन आहे नाम हा अविकारी शब्द आहे. एका जातीच्या वस्तूंना सामान्यपणे जे नाव दिले जाते त्याला विशेष नाम असं म्हणतात. जेव्हा एखाद्या वस्तूला विशेष नाम दिले जाते तेव्हा त्यास सामान्य नाम असं म्हणतात. गुण, दोष, धर्म इत्यादींचा बोध होतो त्यास भाववाचक नाम म्हणतात. बढिया क्वेश्चन है भाई, समजले ना? हम्म काय म्हणते बघा बरं. येते का रे सगळ्यांच्या लक्षात येत आहे? गुण, दोष, धर्म इत्यादीचा बोध होतो त्यास भाववाचक नाम असं म्हणतात. हे बरोबर आहे. नाम हा अविकारी शब्द आहे का? नाही, नाम हा विकारी आहे. नाम हा कसा आहे? विकारी शब्द आहे बरं का रे. एकाच जातीच्या वस्तूंना सामान्यपणे जे नाव दिले जाते त्याला सामान्य नाम म्हणतात. सामान्य नाम. जेव्हा एखाद्या वस्तूला विशेष नाम दिले जाते तेव्हा त्या सामान्य म्हणायचं का? तेव्हा त्यास विशेष म्हणायचं. तेव्हा त्यास विशेष म्हणायचं. पवन येते लक्षात? रोहिणी, चल या पुढे. हम्म काय येईल बघा बरं. पुढील शब्दापासून भाववाचक नाम तयार करताना कोणते प्रत्यय वापरावे लागतील? गंभीर, नेता, चतुर, खारट. ऑप्शन तुम्हाला पुढे दिलेले आहे तिकडे जरा, की गिरी, आई, आ, ता, त्व, की, आ, ता, गिरी, आई, ता, य, त्व, आई, पणा या प्रत्ययांचा वापर करायचा आणि ही नामं भाववाचक बनवायची. टॉपिकच चालू केलाय आज पवन, टॉपिकच चालू केलाय, टॉपिकच चालू केलाय आज. टॉपिकचेच प्रश्न आहेत, नाम टॉपिकचे. कोणत्या टॉपिकचे ना प्रश्न आहेत? नाम टॉपिकचे. चार नंबर ऑप्शन बघा बसेल बघा, य त्व आई पणा, य त्व आई पणा. गंभीरचं काय होईल रे? गांभीर्य. नेताचं नेतृत्व, चतुराई आणि खारटपणा. य त्व ई आणि पणा, य त्व ई आणि पणा. येते लक्षात? य त्व आई आणि पणा. गांभीर्य, ने नेतृत्व, चतुराई आणि खारटपणा. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अधोरेखित शब्द नाम आहे? अधोरेखित केलंय दुष्टाने या शब्दाला आणि महतारा या शब्दाला. अधोरेखित कशा कशाला केलंय? ओके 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 आदिती, संधी टॉपिक उद्या घेऊया, उद्या संधी टॉपिक वरचे प्रश्न घेऊया. डन.
दोन नंबर उत्तर येईल, दोन नंबर उत्तर येईल, बरोबर आहे, दोन नंबर उत्तर आहे इथं. सॉरी, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, दोन नंबर उत्तर नाही, सॉरी, उत्तर नंबर एक आहे मित्रांनो. उत्तर नंबर काय आहे? एक आहे. म्हातारा हा शब्द माणसाबद्दल माहिती सांगायला आहे, तो विशेषण आहे. म्हातारा हा शब्द माणसाबद्दल माहिती सांगायला आहे, तो विशेषण आहे. इथं विशेषणापासून नाम तयार झाले. दुष्ट या विशेषणापासून दुष्टाने म्हणजे विशेषण साधित नाम तयार झाले. काय तयार झालंय? विशेषण साधित नाम तयार झाले. नंबर अ काय आहे? नाम आहे. नंबर अ काय आहे? नाम आहे. क्लिअर कट? नंबर अ नाम आहे. ज्यांनी ज्यांनी दोन ऑप्शन केला होता त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. हा, दोन ऑप्शन नाहीये, एक नंबर ऑप्शन आहे. नामाचे इतर तीन प्रकार असतात. साधित नाम, त्याच्यामध्ये नाम विशेषण साधित, धातू साधित आणि क्रिया, सॉरी धातू साधित, विशेषण साधित आणि अव्यय साधित. त्याच्यातला हा विशेषण साधित बनतो. त्याच्यातला हा कोणता बनतो? विशेषण साधित बनतो. बघा बरं, धर्मीवाचक, धर्मवाचक, विशेष नाम, सर्वनाम यापैकी नामाचा प्रकार नाही. चला, ज्ञानेश्वर, अदिती, पवन, रोहिणी, काय म्हणताय? धर्मीवाचक, धर्मवाचक, विशेष नाम यापैकी नामाचा प्रकार नाही. सर्वनाम हा नामाचा प्रकार नाहीये. धर्मीवाचकचे दोन प्रकार असतात किंवा धर्मीवाचक नामामध्ये काय काय येतं? सामान्य नाम आणि विशेष नाम. धर्मवाचक म्हणजेच काय असतं? भाववाचक. सामान्य नामामध्ये परत दोन प्रकार येत असतात, एक आहे समूहवाचक आणि दुसरा आहे पदार्थवाचक. इतर तीन प्रकार कोणते म्हटलं मी तुम्हाला? विशेषण साधित एक असतो नामाचा प्रकार, धातू साधित एक असतो नामाचा प्रकार आणि अव्यय साधित असतो एक नामाचा प्रकार.
काही सामान्य नामं विशेष नामासारखं कार्य करतात, काही विशेष नामं सामान्य नामासारखं कार्य करतात. काही सामान्य नामं विशेष नामासारखं कार्य करतात, काही विशेष नामं सामान्य नामासारखं कार्य करतात. काही भाववाचक नामं विशेष नामासारखं कार्य करतात. कोणत्याही व्यक्तीच्या वस्तूच्या ठिकाणाला नाव असं म्हटलं जातं. नामांच्या वेगवेगळ्या व्याख्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. नामांच्या वेगवेगळ्या व्याख्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. नाम नेमकं वाक्यामध्ये काय काम करतो ते सुद्धा तुम्हाला माहिती असणं अपेक्षित आहे. Okay, clear? चला, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते, त्याला काय म्हणायचं? सर्वनाम, विशेष नाम, सामान्य नाम आणि भाववाचक नाम. Which will be the option correct? Correct option तुमच्या समोर काय आहे बघा बरं. काय येईल उत्तर सगळ्यांचं? सामान्य नाम हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? सामान्य नाम. बढिया क्वेश्चन है भाई, बढिया क्वेश्चन है. बघा बरं सगळेजण काय म्हणतोय क्वेश्चन, छानपैकी समजून घ्यायचा. गंगा, सिंधू, तापी ही नद्यांची विशेष नामे आहेत, परंतु नदी हे सामान्य नाम असून जातीवाचक आहे. स्वाधीन, हिमांश, लक्ष्मण ही मुलांची नावे आहेत. मुलांची नावे विशेष नामे नाहीत म्हणते, परंतु मुलगा हे सामान्य नाम असून ते व्यक्तिवाचक आहे. सामान्य नामाचे अनेक वचन होत नाही, विशेष नामाचं अनेक वचन होतं. काय बरोबर आहे? काय बरोबर आहे? विचार करा जरा, जरासा विचार करा. ज्ञानेश्वर, मयुरी, रोहिणी, हम्म मित्रांनो हे तेवढं बरोबर आहे. गंगा, सिंधू, तापी ही नद्यांची विशेष नामे आहेत, बरोबर आहे. परंतु नदी हे सामान्य नाम असून जातीवाचक आहे, हे पण बरोबर आहे. पुढे काय म्हणताय? स्वाधीन, हिमांश, लक्ष्मण ही मुलांची विशेष नामे नाहीत म्हणताय, आहेत.
परंतु मुलगा हे सामान्य नाम असून व्यक्तिवाचक आहे. मुलगा व्यक्तिवाचक नाही. कसा? मुलगा जातीवाचक. मुलगा कसा असतो? जातीवाचक असतो. सामान्य नामाचे अनेक वचन होत नाही म्हणता ते होते. विशेष नामाचे अनेक वचन होते म्हणते, होत नाही. कळायला का? स्पष्टीकरण कळतंय का बाळांनो? हा एक ऑप्शन तुम्हाला बरोबर येतोय, राईट, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाहीये. पण बाकीचे तीन ऑप्शन का चुकलेत, त्याचं करेक्शन कसं करायचं हे तुम्हाला कळायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपलं लेक्चर आहे. एक ऑप्शन येतोय, that's fine, that's wonderful, but what are the other options three? बाकीच्या तीन ऑप्शनचं काय? तर त्या तीन ऑप्शनसाठी आपण इथं काम करतोय. तिन्ही ऑप्शन आपल्याला कळाले पाहिजेत नेमकं काय आहे, म्हणजे आपल्या अभ्यासाची जी डेप्थ आहे ती इन्क्रीज झाली पाहिजे. It is very very important, हे महत्वाचं आहे. Because of that we are going to struggle here. म्हणून आपण इथं स्ट्रगल करतोय, लक्षात आलं का? म्हणून आपल्याला हे डेली डेली लेक्चर्स बघायचे, ज्याचा वापर तुम्हाला झाला पाहिजे, ज्याचा फायदा तुम्हाला झाला पाहिजे. नाहीतर तुम्ही एवढे अभ्यास करणारे विद्यार्थी दिवसभर अभ्यास करताय, रिडिंगला बसताय आणि इथं चाळीस पंचेचाळीस मिनिटं वाया घालवायची, त्याचा फायदा झाला पाहिजे ना. आणि महत्वाचं म्हणजे डाटा पण आपला जातो की नाही जातो, मोबाईलचा वेळ पण जातो, त्याच्यातून जर फायदा नाही झाला तर मग काय उपयोग आहे, येते की नाही? म्हणून हे पाहण्यासाठी आपल्याला पर्याय नंबर एक बरोबर असलाय, दोन बरोबर आहे, तीन बरोबर आहे, हे बरोबर आहे ते ठीक आहे, पण जे चुकीचं आहे ते बरोबर कसं करायचं, तर हे असं करायचं. क्लिअर कट कळालं एकदा सगळ्यांना? सगळ्यांना कळालं असेल तर एकदा लाईक करताय, एकदा थंब देताय मला, yes sir, we are we are going to understand. Yes, बघा बरं पुढचा प्रश्न तुमच्या समोर येते. भाववाचक नामाचा पर्याय शोधायचा आहे. भाववाचक नामाचा पर्याय शोधायचा आहे. गांभीर्य, शौर्य, चातुर्य, कृष्णा, हिमालय, नर्मदा, नदी, पुस्तक, झाड, मुलगा, कुत्रा, साखर.
चला या पुढं. पुढचा प्रश्न काय म्हणतो? पुढचा प्रश्न भाववाचक नामाचा पर्याय शोधायचा आहे. आणि मला वाटतं भाववाचक नाम कोणतं आहे? भाववाचक नाम आहे गांभीर्य, शौर्य आणि चातुर्य. बरोबर का रे? गांभीर्य, शौर्य आणि चातुर्य. कृष्णा, हिमालय, नर्मदा म्हणलं तर विशेष नाम आहे, ते एकाला दिलेली आहे. नदी, पुस्तक, झाड म्हणलं तर सामान्य नाम आहे. कुत्रा, साखर, याच्यातला साखर हा पदार्थवाचक आहे. साखर हा काय आहे? पदार्थवाचक आहे. डन. या पुढं पुढचा प्रश्न काय बघा. आंधळ्याला आरशाचा काय उपयोग? लबाडाचं आमंत्रण जेवल्यावर खरं. दोन्ही वाक्यातील नामाचा प्रकार. आता इथं आंधळ्याला आणि लबाडाचं विशेषणापासून म्हणलेत, नामापासून म्हणलेत, अव्ययापासून म्हणलेत किंवा क्रियावाचक नाम आहेत. बघा बरं काय म्हणता येईल? नेटवर्क इश्यू यायला का रे? नेटवर्कचा इश्यू येतोय का? बघा बरं.
सुयोग्य शब्द जाती ओळखायची. सामान्य नाम शाळा, सोने, दूध, साखर. विशेष नाम नलिनी, हरी, हिमालय, गंगा. भाववाचक नाम कीर्ती, वात्सल्य, वार्धक्य, उड्डाण. धातुसाधित नाम कर, वागणे, हसू देणाऱ्याने. बघा बरं काय येईल बघा. वरील सर्व बरोबर आहे. वरील सर्व बरोबर आहे. क्लिअर? या पुढचा प्रश्न. नामाच्या तीन प्रकारापैकी फक्त सामान्य नामाचं अनेक वचन होतं. विशेष नाम एकाच व्यक्तीचं नाव असल्यामुळे त्याचं अनेक वचन होत नाही. नामाच्या तीन प्रकारापैकी फक्त सामान्य नामाचं अनेक वचन होतं. विशेष नाम एका व्यक्तीच असल्यामुळे त्याचं अनेक वचन होत नाही. अ बरोबर ब चूक, अ चूक, ब बरोबर, दोन्ही चूक, दोन्ही बरोबर. दोन्ही चूक, यस, दोन्ही बरोबर, दोन्ही बरोबर हा ऑप्शन बरोबर आहे. सामान्य नाम आहे समजा नदी, तर त्याचं अनेक वचन होईल नद्या. तळे सामान्य नाम आहे तळी. नेता सामान्य नाम आहे, पण विशेष नाम आहे समजा गंगा, तर गंगा शब्दाचं अनेक वचन होणार नाही, गंगाच राहील. विशेष नाम आहे समजा पुणे, तर पुणेच राहील, विशेष अनेक वचन होणार नाही. विनोद नेहमी दांडगाई करतो, भाववाचक नाम ओळखायचे. विनोद नेहमी दांडगाई करतो.
नेटवर्क इश्यू आहे. आपण थांबायचं का जरा? मग आपण थांबूयात जरा. हा, येते का लक्षात? बाकीचे प्रश्न आपण उद्या बघूयात. डन. काय व्हायलंय, नेटवर्कचा थोडा इश्यू येतोय बघा. शेवटला लक्षात घ्या, चलता चलता ही शिखर नावाची बॅच आहे कंबाईन साठी आपल्याला प्री आणि मेनच्या अनुषंगानं येते लक्षामध्ये. ग्रुप बी आणि सी साठी हे सगळे त्याचे वैशिष्ट्य आहेत. हा सगळा स्टाफ आहे. चारशे नव्याण्णव ला तुम्ही ती बॅच परचेस करू शकता. ओके, आपण आता थांबूयात, कारण काय व्हायलंय, नेटवर्कचा थोडा इश्यू येतोय.